सामूहिक जबाबदारी आणि विचारपूर्वक नियोजन केलं तर गावाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाटोदा ग्रामपंचायतीकडे पाहता येईल.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पाटोदा ग्रामपंचायतीला शुद्ध शून्य कार्बन उत्सर्जन प्राप्त करण्यासाठी उत्कृष्ट प्रयत्न करण्याबद्दल कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे.
सर्वप्रथम हगणदारीमुक्त गाव करण्यात आम्ही यशस्वी झालो. त्या अंतर्गत आम्हाला खूप सारा त्रास झाला, पण गाव एकत्र असल्याने, समविचारी असल्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि तो पुरस्कार मिळाल्यामुळे गावात एक अशी जनजागृती झाली की आपण सर्व एकत्र आलो तर काहीतरी वेगळं होऊ शकतं. त्या अनुषंगाने आम्ही खूप सारे प्रयत्न केले आणि लोकांना काहीतरी दिल्याशिवाय लोक एकत्र येत नाही, म्हणून वेगवेगळ्या फॅसिलिटी, वेगवेगळ्या स्कीम आणून गाव एकत्र जोडण्याचं, लोकांना फायदा सांगून देण्याचं काम आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. म्हणून आज जवळपास आम्हाला सव्वीस पुरस्कार मिळाले, तीन केंद्राचे आणि राज्यस्तरीय तेवीस, म्हणजे एकूण चार कोटीच्या आसपास रक्कम आम्हाला पुरस्काराची मिळालेली आहे.
नागरिकांनी सुनियोजित आखणी आणि सामूहिक जबाबदारीच्या माध्यमातून गावामध्ये उत्तम वातावरण निर्मिती केली तर काय घडू शकतं याचं उत्कृष्ट उदाहरण पाटोदा ग्रामपंचायतीला म्हणता येईल.
अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही विचारात घेतल्या की ज्या गावामधला जो प्लास्टिक आहे तर तो पूर्ण संकलन होत नाही आहे. गावकऱ्यांना सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही आम्हाला प्लास्टिक आणून देणार तर त्याचे तुम्हाला पंधरा रुपये मिळणार. एक किलो प्लास्टिक जरी दिलं तरी एक किलो प्लास्टिकचे त्यांना पंधरा रुपये मिळणार. आणि मुलंही त्याच्यामध्ये खूप जास्त सहभागी झालेले आहेत आणि गावामध्ये सगळ्यात जास्त चार्ज चार्जिंग स्टेशन तयार केलेले आहेत. आमची ग्रामपंचायत पूर्ण सोलारवरती चालते. त्याच्यामध्ये गिरणी प्लॅन्ट असेल, आर ओ प्लॅन्ट असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सोलारवरती चालतात. यावरती आम्हाला कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळालेला आहे. बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहे. हे महत्त्वाचं आहे की आपलं गाव आपल्याला कसं ऑब्झर्वेशन करता येईल.
स्वच्छ पेयजल, आंघोळीला गरम पाणी, विनामूल्य पिठाची गिरणी या गावात उपलब्ध आहे. गावकऱ्यांना न चुकता मात्र संपत्ती कर भरावा लागतो. या निधीतून गावात अभिनव उपक्रम राबवले जातात. सांडपाण्याचा पुनर्वापर शेतीसाठी केला जातो. स्त्री पुरुष समानता गावातल्या घरांच्या नामफलकावर आपल्याला दिसून येते. दारावर महिला आणि पुरुष दोघांचंही नाव लिहिलं जातं. प्रत्येक घरात शौचालय अनिवार्य आहे. गावात आरो पेयजल संयंत्र बसवलं गेलंय. संपूर्ण गावात स्वच्छता, पुनर्वापर यासाठी व्यवस्थापन प्रणाली लागू करण्यात आली आहे.
कांगेन वॉटर आम्ही इथे देतो. त्याच्यानंतर सॅनिटरी नॅपकिन आम्ही इथे वाटतो. पिठाची गिरणी जे म्हणजे महिलांच्या निगडीत जे आहेत ते सगळे आम्ही इथे देतो. म्हणजे शे उन्हाळ्यामध्ये जे कामं करतात लोक, शेवया म्हणा, पापड म्हणा, त्या त्यांना टॅक्स भरून इथेच अवेलेबल होतात. त्याला किती कष्ट लागतात, त्याच्यामुळे इथे मशीनद्वारे होतं, त्याच्यामुळे त्या म्हणजे टॅक्स भरायला महिलाच पुढाकार घेतात आणि महिलाच महिन्याच्या सुरुवातीलाच एप्रिलमध्येच आम्ही टॅक्स भरतो. त्यामुळे आमचं गाव आदर्श आहे याचा आम्हाला अभिमान आहे.
नागरिक जेव्हा आत्मशिस्त, पारदर्शकता, दूरदर्शी प्रशासनाची जोड घेतात तेव्हा गावात परिवर्तन घडतंच, हे पाटोदाचं यश पाहून नक्कीच अधोरेखित होतं. दूरदर्शन बातम्यांसाठी श्यामा मिश्रा, छत्रपती संभाजीनगर.